अ, नमस्कार डख साहेब.
बोला ना.
अ, सर, आता आज तीस ऑगस्टचे अंदाज कसा राहील आता?
आज तीस तारखेपासून शेतकऱ्याला सांगा, आज आणि उद्या दिवस आणि काम करायला वेळ आहे समजा, मुग काढून घ्यायचे असले फवारणी करायला.
हा हा. हो. हा हा. हा.
एक तारखेपासून मग लय जोरात पाऊस पडणार, एक ते पाच,
एक सप्टेंबर पासून.
एक सप्टेंबर ते पाच सप्टेंबर जोरात पाऊस पडणार आहे. मग आता जोराचा सांगतो, आधी आधी जोराचा सांगतो, एक ते पाचचा.
हा, ते कोण्या कोण्या भागात पडेल? हा हा.
नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, धर्माबाद, तेलंगणा, त्याच्यानंतर हिंगोली, वाशिम, परभणी, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, जालना, संभाजीनगर, बीड, लातूर, उस्मानाबाद, नगर जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर इकडं नाशिक, धुळे, नंदुरबार, वणी, दिंडोरी, नाश पुन्हा त्र्यंबकेश्वर,
हा. हा. हम्म. हा. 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 आणि
ह्या भागात जरा जास्त पडणार आहे. म्हणजे हे आता इतके जिल्हे सांगितले ना बावीस तेवीस जास्त.
असं आहे का? हा हा.
आणि उर्वरित सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर दुपारपर्यंत ऊन पडल्यानंतर सरी उसरी येतील.
हा, असं. हा हा. हा, असं आहे का? म्हणजे सतत लागून नाही राहणार हा, कधी मधी पाऊस पडणार आणि उघडणार.
नाही, हे हेच जास्त राहणार आहे, पोळ्याला जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे आपल्या इकडे ना ओढे नाले वाहणार पाऊस आहे, ज्या नदीला आणखीन कधीच पाणी आलं नाही या पावसाळ्यात, तिथं देखील पाणी येणार समजा ह्या पावसात.
पोळ्याला जास्त आहे. ओढे नाही. हा हा. भरपूर असं आहे का?
ह्या हे जे जितके जिल्हे सांगितले ना तितक्यात.
हा हा हा.
हो
ठीक आहे, चालतं सर, धन्यवाद.
हो.
हो हो.